नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, Star Pravah वाहिनीच्या मालिका नेहमीच चर्चेत असतात. मित्रांनो, मालिका खूप लोकांना आवडतात आणि TRPच्या नंबर 1 लिस्टमध्ये देखील असतात. त्यामुळे मालिकेतील कॅरेक्टर आणि ॲक्टर या ठिकाणी प्रचंड चर्चेत असतात. तर मित्रांनो, एक मालिका जिचं नाव आहे अबोली. मित्रांनो, अबोली ही मालिका संध्याकाळी जरी लागत असली तरी तिचा TRP अंक खूप छान आहे. त्यामुळे आज या व्हिडिओमध्ये आपण अबोलीच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही ही अबोली मालिका पाहत असाल तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधनं तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अबोलीचं खरं नाव आहे गौरी आणि सरनेम आहे कुलकर्णी. संपूर्ण नाव गौरी कुलकर्णी. बर्थ डेट जर पाहिली तर 7 डिसेंबर 1995 सालची तिची बर्थ डेट आहे. 2024 नुसार सध्याचं तिचं वय 29 असं चालू आहे. बर्थ प्लेस आहे पुणे, महाराष्ट्र. तर मित्रांनो, एज्युकेशनमध्ये तिने BComची डिग्री देखील केलेली आहे. मित्रांनो, तिच्या हॉबीजमध्ये तिला फोटोग्राफीचा प्रचंड नाद आहे. या ठिकाणी इंस्टाग्रामवरती तिचे चांगले फॉलोअर्स देखील आहे. तर मॅरिटल स्टेटसमध्ये सध्या ती नॉन मॅरिड आहे. मित्रांनो, ही होती काही अबोलीच्या खऱ्या आयुष्याबद्दलची माहिती. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन बायोग्राफी व्हिडिओमध्ये. नमस्कार.